नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी झालेली आहे, आता थोडंसं काय तर तिखट करायला पाहिजे. त्याच्यासाठी मी इथं बकऱ्याची बिर्याणी बनवत आहे. 1 किलो बासमती चावल घेतले तर त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, 2-3 पाण्यानं असं हातानं चोळून. नंतर ह्याचं 3 पाणी काढले मी. आता इथं गरम पाणी टाकत आहे. गरम पाणी टाकून मी इथं 20 मिनिट ठेवणार आहे. 20 मिनिटाच्या नंतर आपण हे पाणी ओतून काढणार आहोत. तुमच्याकडे टाईम असला तर तुम्ही अर्धा तास ते 40 मिनिटासाठी थंड पाण्यात चावल भिजवू शकता. हे 1.25 किलो बकऱ्याचं मटण आहे. 1.5 चम्मच नमक टाकले, 1 चम्मच हळद टाकले, 1 चम्मच अद्रक लसूणचं पेस्ट टाकले. बिर्याणी मसाला हे 1.5 चम्मच आहे, चिकन मसाला 1.5 चम्मच आहे आणि गरम मसाला 1 चम्मच आहे. आता इथं मी तळून घेतलेला कांदा टाकत आहे आणि दही टाकत आहे. नंतर मी तळलेला कांदा टाकणार नाही म्हणून इथंच टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थितशीर मिक्स करायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपणाला हे अर्धा तास मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं आहे. इथं मी लाल मिरची टाकायची विसरले, त्याच्यामुळे इथं लाल मिरची टाकून घेते. नंतर आपणाला हे मिक्स करून घेऊन ह्याला कमीत कमी अर्धा तास मी ठेवून देणार आहे. तुमच्याकडे टाईम असला तर तुम्ही 1-2 तास ठेवू शकता. आता इथं मी साईडला ठेवून देते. मटणात जास्त पांढरा आहे म्हणून मी इथं तेलाचा वापर कमी करत आहे. हे सारे गरम मसाले आहेत, हे बिर्याणीसाठी आपण वापरणार आहोत. बिर्याणीत कधी इलायची 4-5 टाका, बारकी इलायची, मोठी इलायची 2, बाकी सारे खडे मसाले. 4-5 हिरवी मिरची टाकलेली आहे आणि इथं 2 कांदे कापून घेतलेत, तेही कलर चेंज होईपर्यंत आपणाला परतून घ्यायचं आहे. कलर चेंज झाल्याच्या नंतर इथं 1 चम्मच अद्रक लसूण टाकले, त्याला हे परतून घेतले. व्यवस्थित परतल्यानंतर आता इथं मी मटण टाकून घेणार आहे. आपणाला मटण पहिला हलवून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे तेलात 5-6 मिनिटासाठी. आणि ह्याला पाणी सुटल्याच्या नंतरच मग आपण इथं गरम पाण्याचा वापर करायचा. हे कमीत कमी 5-6 मिनिटासाठी मी असंच परतून घेतले. इथं मी कोथिंबीर टाकून घेते. तुम्ही हे न उरवता तुम्ही 1 किलो चावल आणि 1.25 किलो मटण येईल असं टाकू शकता. आता इथं मी गरम पाणी टाकलेलं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता इथं मी ढक्कन लावून घेते आणि फुलवर 1 शिट्टी द्यायची आणि कमी गॅसवर 3 शिट्ट्या देणार आहे. तुमचं कसं कुकर आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही शिट्ट्या द्या.
इथं मी 3.5 लिटरहून थोडंसं जास्त पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. इथं खडे मसाले टाकून घेते मी आणि इथं 2 चम्मच आपल्याला नमक टाकायचं आहे. पाणी वतून काढणार आहे मी, त्याच्यामुळे इथं 2 चम्मच नमक टाकले. आता हे चावलचंही भिजायला ठेवलेलं पाणी मी साईडला केलं आणि खाली चावल टाकत आहे ह्या गरम पाण्यात. कधीही आपण चावल शिजवताना बिर्याणीचे एकदम पाणी कडकडीत गरम पाहिजे, तेव्हाच आपण बिर्याणीचे चावल टाकायचे त्याच्यात. आता इथं अर्धी लिंबाची फोड मी पिळलेली आहे. एक वेळेस मिक्स करून घेते आणि हे 5-7 मिनिट लागतात चावल शिजायला, क्योंकि आपलं पाणी कडकडीत गरम झालेलं होतं. मी कमी गॅस करून नंतर मी चावल टाकल्यात. आता फुल गॅसवर आपणाला हे 5-7 मिनिट चावल शिजवून घ्यायचं. 70 ते 80% मी शिजवून घेणार आहे हे चावल फुल गॅसवर. आणि गॅस बंद केलेला आहे आता इथं. आणि तिथं मी टोपल्यात चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यात मी हे चावल ओतून काढत आहे, म्हणजे पूर्ण पाणी निघतंय चाळणीत काढल्यामुळं. हे चावल असं दाबलं तर एकदम रबरासारखे व्हायला पाहिजे, दाबलं तर एकदम मऊ शिजायला नको आहे. आता आपलं कुकरची हवा निघालेली आहे सारी. हे बघा, मटण आपलं शिजलेलं आहे. हे पाणी आपल्याला नंतर कामाला येईल, मी ह्याला आटवणार नाही. आता इथं मी एक पीस काढून बघते शिजले का. चम्मचने एक हड्डीचंच पीस बघायचं कधीही, आणि चम्मचनं थोडंसं साईडचा तुकडा काढला तर आपणाला कळते की बाबा ते शिजले की नाही. हा शिजलेला आहे. आता इथं मी पातेलं ठेवले, गरम करून घेतले आणि गॅस बंद केला आहे. शहाजिरे टाकले नव्हते म्हणून मी इथं शहाजिरे टाकते आणि थोडीसं कोथिंबीर आणि पुदिना इथं मी कापून ठेवून मिक्स केलेला आहे, ते टाकून घेतलं आहे. आपले पुरे लेअर झाल्याच्या नंतरच गॅस चालू करायचा पुन्हा. आता इथं मी अर्धे चावल टाकून घेणार आहे. मी एकच लेअर देणार आहे, त्याच्यामुळं अर्धे चावल टाकणार आहे. तुम्ही जर 2 लेअर देत असले तर कमी प्रमाणात टाका चावल, म्हणजे आपल्याला पुरं होत्यात चावल टाकण्यासाठी. अर्धे चावल टाकून घेतलेत मी. आता इथं पुदिना आणि कोथिंबीर, थोडासा बिर्याणी मसाला टाकून घेते. हे एक लेअर झालेली आहे आपली. आता इथं मी मटण टाकून घेणार आहे. चिकन मसाला थोडासा टाकला आहे. इथं मी 1 किलोच्या प्रमाणात मटण टाकणार आहे आणि पाव किलो थोडंसं उरवणार आहे. आपण पुन्हा बिर्याणीच्या सोबतही सर्व करणार आहोत. हे बघा, इथं 1 किलो चावल 1 किलो मटण इथं टाकलेलं आहे. आता इथं दुसरी लेअर देऊया. पूर्ण चावल इथं मी टाकून घेणार आहे.
हे हातानं सारं आपलं आता थोडंसं हलकं थंड झालेलं आहे, पण अजून थोडं थोडं पोळं आलं आहे, त्याच्यामुळं हे सारे चावल टाकून घेतले. तर आता जे होतं ज्यूस मटणाचं ते इथं मी टाकून घेणार आहे. म्हणजे बिर्याणी मोकळी होती आणि घशात अटकल्यासारखंही होणार नाही खाताना. इथं 4-5 चमच मी हे रस्सा टाकून घेतला आहे आणि एक वाटीभर भाजी आणि चिकन उरवलेलं आहे हे मटण. आता इथं तूप टाकून घेणार आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे. बिर्याणीत कधीही तूप टाकायचं, तुपामुळं बिर्याणीला स्वाद चांगला येतोय. आता ह्याला झाकण झाकून मी 2 मिनिटासाठी फुल गॅसवर ठेवले. नंतर मी साईडला तवा गरम केला आहे आणि हे पातेलं तव्यावर ठेवून फुल गॅसवर 5 मिनिटासाठी ठेवणार आहे. नंतर कमी गॅसवर 2-3 मिनिटासाठी ठेवणार आहे. नंतर गॅस बंद झाल्याच्या नंतर असंच 5-7 मिनिट झाकून ठेवायचं आणि नंतर मग असं खोलायचं. बघा किती मोकळी मोकळी आपली बिर्याणी बनवून तयार आहे मटणाची. इथं तुम्ही कलरही टाकू शकता किंवा केसरचं दूधही टाकू शकता. बिलकुल आपली बिर्याणी चिटकली नाही, खूपच छान झालेली आहे बिर्याणी. सर्व करते आता. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला बिर्याणीचा व्हिडिओ.